नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खुसखुशीत अशी आंबा नारळ वडी. इथं तयार केलेली आंबा वडी खाताना अजिबातच दातांना चिकटत नाही. चिकट चिवट न होणारी आंबावडीची रेसिपी इथं मी तुम्हाला दाखवली आहे. योग्य प्रमाण आणि पद्धत वापरून आंबावडी रेसिपी करण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. फक्त आंबावडी रेसिपी मी याआधीच अपलोड केलेली आहे. आंब्यापासून बनवलेले वडे, पुरणपोळी, आंब्याचा केक, आंब्याचं सांदण अशा वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आंबा नारळ वडी करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. ताजा नारळ फोडून मी 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याच्या पाठीकडचा काळपट भाग काढून मिक्सरला लावून ते असं बारीक करून घेतलं तरीही चालेल. 1 कप ओलं खोबरं घेतलं आहे. त्यासाठी आपण 1 कप आंब्याचा गर घ्यायचा आहे. बघा, इथं मी 2 मध्यम आकाराचे हापूस आंबे कापून त्याचा असा गर काढून घेतलेला आहे. याच कपने मी सगळी साहित्य मोजून घेतलेले आहेत. घरातील कोणतंही एक भांडं घ्या, त्याने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण अगदी बरोबर होईल. आता आपण ही दोन्ही साहित्य मिक्सरला लावून छान बारीक वाटून घेऊया. वडी करण्यासाठी इथं मी हापूस आंबा घेतलेला आहे. तुम्ही आंब्यामध्ये जास्ती गर असलेला कोणताही आंबा घेतला तरीही चालेल, त्यामध्ये शक्यतो धागे कमी असावेत. आपण मिक्सरला लावून घेतलेलं आंबा आणि ओलं खोबरं बघा असं छान बारीक वाटलं गेलेलं आहे. मस्त एकजीव झालं आहे. असं आपण मिक्सरला लावून घेतलं म्हणजे वडी छान एकसारखी बनते. आता आपण पुढची तयारी करूया. त्यानंतर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. यामध्ये आपण 1 टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप घातल्यामुळे मिश्रण कढईला चिकटणार नाही आणि वडी छान खुसखुशीत बनेल. खूप जास्त तूप घालायची अजिबात गरज नाही आहे. तूप हलकं गरम होऊ द्या आणि गॅसची फ्लेम लो करून आपण मिक्सरला लावून घेतलेलं आंबा आणि खोबऱ्याचं मिश्रण यामध्ये घालूया. बघा, आंबा आणि नारळाचं सगळं मिश्रण इथं मी काढून घेतलेलं आहे. आता आपण ते तुपात मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आणि सतत ढवळत राहायचं. फक्त आपण मिनिटभर तुपामध्ये परतून घेणार आहोत. मिनिटभरानंतर आता आपण यामध्ये 1 कप साखर घालूया. ज्या कपने मी खोबरं आणि आंब्याचा गर मोजून घेतला त्याच कपने मी 1 कप साखर घेतलेली आहे. आता आपण साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर जशी यामध्ये विरघळली जाईल तसं हे मिश्रण पातळ होईल. व्यवस्थित मिक्स करूया. बघा, आपण यामध्ये घातलेली साखर पूर्णपणे विरघळली आहे. जशी या मिश्रणाला उकळी येते तसे शिंतोडे उडू लागतात. कधीकधी आपल्या हातावर उडून हाताला फोड देखील येऊ शकतो. शिवाय आपली शेगडी पण सगळी खराब होते. अशा वेळी आपण काय करायचं, मीडियम फ्लेमवर यावर झाकण ठेवायचं. झाकण थोडंसं पोकळ ठेवायचं म्हणजे या मिश्रणाला वाफ धरणार नाही. मिनिटभराने झाकण काढून आपण हे मिश्रण पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर ते तळाला करपू शकतं. साधारण मिनिटभरानंतर झाकण काढूया. बघा, मिश्रणाला मस्त उकळी आले. असं आपण तळापासून ढवळून घ्यायचं आणि पुन्हा यावर झाकण ठेवून हे मिश्रण थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपण आटवून घेऊया.
5-6 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा 5-6 मिनिटं हे मिश्रण मी छान शिजवून घेतलं. मिनिटभराने झाकण काढून थोड्या थोड्या वेळाने हे मिश्रण मी ढवळून घेतलेलं आहे. म्हणून बघा ते तळाला अजिबातच लागलेलं नाही आहे. आधीपेक्षा हे आता छान दाटसर झालं आहे. मिश्रणाला मस्त चकाकी आलेली आहे. यानंतर आपण यामध्ये पाव कप दूध पावडर घालूया. दूध पावडर घातल्यामुळे वडी अजूनच चवीला छान बनते. मिश्रण असं थोडंसं दाटसर झालं मगच आपण दूध पावडर घालायची. पातळसर असताना घातली म्हणजे मग त्यामध्ये गाठी खूप जास्त होतात आणि गाठी मोडण्यात बराचसा वेळ निघून जातो. आता इथं मी पाव कप दूध पावडर घातले. तुमच्याकडे जर दुधावरची साय असेल तर ती तुम्ही पाव कप घालू शकता किंवा फ्रेश क्रीम पाव कप घातली तरीही चालेल किंवा काहीही न घालता फक्त आंबा नारळ वडी देखील तुम्ही याच प्रमाणामध्ये करू शकता. बघा दूध पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. अजिबात गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. जसे आपण यामध्ये दूध पावडर मिक्स करतो तसं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. लो मीडियम फ्लेमवर आपण असं सतत ढवळत राहायचं आहे. एक मिनिटही आपण बाजूला जायचं नाही आहे. मिश्रण लगेचच तळाला लागतं आणि ते करपतं. मिश्रणाचा घट्ट गोळा तयार होईपर्यंत इथून पुढे आपण सतत ढवळत राहायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर 15 मिनिटं झालेले आहेत आणि बघा हे मिश्रण इतपत घट्टसर झालेलं आहे. अजून आपण थोडा वेळ हे मिश्रण परतून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी मिळेल. बरोबर 20 मिनिटं हे मिश्रण मी छान परतून घेतलं आणि बघा इतका दाटसरपणा मिश्रणाला आला पाहिजे. तुम्हाला लक्षात येईल की मिश्रण छान असं फेसाळलेलं दिसत आहे आणि तळाकडून ते परतल्यानंतर थोडासा पांढरट भाग दिसायला सुरुवात होते आणि तुम्ही कढईच्या कडेला बघू शकता तूप सुटलेलं दिसत आहे. असं तूप सुटलेलं दिसलं म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी तयार आहे असं आपण समजायचं. आता आपण गॅस बंद करूया आणि वडी सेट करायला ठेवूया. वडी सेट करण्यासाठी इथं मी चौकोनी आकाराचा केक टीन घेतला आहे, त्यामुळे आपल्याला सर्व वड्या चौकोनी मिळतील. तुमच्याकडे जर असा केक टीन किंवा असा चौकोनी डबा नसेल तर तुम्ही घरातील कोणतीही एक प्लेट घ्या आणि तिला साजूक तूप लावून त्यामध्ये तुम्ही वड्या थापून घेऊ शकता. आणि आता आपण सपाट तळाच्या वाटीला साजूक तूप लावून वडी थापून घ्यायची आहे. अर्थात वडी जशी तुम्हाला जाड किंवा पातळ हवी असेल त्यानुसार वाटीने हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. मिश्रण तयार करत असतानाच आधीच आपण वाटीला आणि ज्या भांड्यात वडी थापणार असू त्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. बघा मी अशा पद्धतीने वडीचं मिश्रण छान एकसारखं थापून घेतलेलं आहे. 5 मिनिटं गार केल्यानंतर आपण याच्या वड्या कट करूया. तुमच्या आवडीनुसार आवडत्या आकारामध्ये वड्यांचे कटमार्क करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण जर तुम्ही पूर्ण गार करून घेतलं तर वड्या कट करता येणार नाहीत आणि अगदी गरम असताना वडी कट करायला गेलो तर सुरीबरोबर हे मिश्रण असं मागे सरकलं जातं, म्हणून 5 मिनिटं गार करून घ्यायचं आणि मगच आपण वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
आता आपण हे वड्यांचं मिश्रण पूर्णपणे गार होईपर्यंत भांडं बाजूला ठेवून देऊया. 2 मिनिटांमध्येच आपल्या वड्या व्यवस्थित सेट होतात, पण वातावरणातल्या बदलानुसार तुम्हाला थोडासा वेळ कमी अधिक लागू शकतो. बरोबर 2 तास झालेले आहेत आणि आपल्या वड्या मस्त सेट झालेल्या आहेत. कदाचित वड्या सेट होण्यासाठी तुम्हाला 4-5 तास किंवा 8 तास देखील लागू शकतात. आता आपण या वड्या काढून घेऊया. असा पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि सर्व वड्या मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अजिबातच वड्या तळाला चिकटलेल्या नाही आहेत, त्या व्यवस्थित मोकळ्या होत आहेत बघा, आणि सहज निघाल्या आहेत. फक्त 2 तासांमध्ये सेट झाल्या आहेत. आपण तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित परतून घेतलं योग्य कन्सिस्टन्सीमध्ये, मग वड्या पटकन सेट होतात. बघा तळाकडून पण एकसारख्या आहेत आणि टेक्स्चर बघा, जशा बाजारात मिळतात अगदी तशाच वड्या तयार झालेल्या आहेत. बघा अगदी सगळ्या वड्या व्यवस्थित मोकळ्या होत आहेत, अजिबातच त्या कुस्करल्या नाही आहेत किंवा चिवट झालेल्या नाही आहेत. मस्त खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार आहेत. मी बाजूचा लहानसा तुकडा एक तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा आतून टेक्स्चर बघा, अगदी मस्त दाणेदार आलेला आहे. अजिबातच आपली वडी चिवट झाली नाही आहे किंवा मऊ झालेली नाही आहे. मस्त खुसखुशीत अशी आपली वडी तयार आहे. बघा हाताने कुस्करल्यावर देखील अगदी छान चुरा होतोय. वडी खाताना दाताला अजिबातच चिकटत नाही. अशाच पद्धतीने या आंबा नारळ वड्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.